चाल बाई, काय हो, सारा सुनसान आहे, कुकडे गेला नाही हे? काही कोणाचं काही धामधूम नाही, काही नाही, काय नाही, काय गणपतीचा काय मेळ आणतात?
अगं शांता काकू, शांता काकू.
बस बस, जरासं ब्रेक मार ना गाडीले.
चला, मिटिंग आहे, मिटिंगले बोलावलं.
कायची मीटिंग रे?
काकू, गणपतीची. हे गावात हिंडता का, गणपती गिणपती बसवत ना का औंधाच्या साल गावात? चला, मिटिंग आहे, मिटिंगले बोलावलं. मी समदेले बोलायला चाललो.
ओ my, माझ्या तोंडातलंच घेतलं. मी बी तेच म्हणत होती ना की का रे, कोणाचं काही मेळ आहे की नाही आहे. कोणाचं बोलावलं मीटिंगले?
गंगू काकून.
माय बाई, गंगीले यंदा लय चव आला. असं काय ते घेते का मीटिंग? घे म्हणा मग. लय पुढे पुढे करून राहिली या बारी ना गंगू काकू तुई.
हो, गंगू काकून सांगितलं सगळेले बोलावून आण मिटिंगले. चला, त्याच्या त्या मागच्या हालात मिटिंग घेतली त्यानं. मी चाललो आता सरिता काकूले, इमली काकूले बोलायले. तुम्ही लवकर जा.
ओय, अजून आलं का कोणी? नाही तर ती एकटी गंगी असेल तर का तिचं तोंड पाहायला जाऊ का मी? बाया आल्या का रे मीटिंगले?
हो हो, सगळ्या बाया जमा झाल्या. जा जा, तुम्ही शेवटचे हा. असं सांगा लागेल येईल, नाही तर कोणी जाणारच नाही. ते म्हणेन तू जाय, ते म्हणेन तू जाय. या बायाले तर नळावर पाणी भरायला जात असो का कोणाच्या घरी शिदोरी पाहायला जात असो, इवन भांडणं पाहायला जरी जात असलं तर समजा ग्रुप करून जातात. अरे एक एकटं बी गेलं पाहिजे कुठी. या पृथ्वी तलावर आपण एकटं आलो ना, तरी बी ह्या बाया गोयका करू करू जातात बापा, जाते जावत ती. अरे जास्त नाही ते शेल लागलं ना, आता तुम्हाला म्हणून सांगतो. अरे बा, साड्या घ्यायले, कपडे घ्यायले बी ह्या बाया आमच्या गावातल्या ऑटो करू करू गोयकाचा गोयका ग्रुपनं. हा, तर ती बी एकट्या नाही जात. कोणी मेलं त्याले पाहायले बी एकट्या नाही जात, दोघी तिघी जणी संग संग जातात. कोणाच्या घरी लग्न असलं, ज्याले बोलावलं, संग संग जाऊ बाई, एकली तर साजरं नाही लागत बाई. अशा हा बाया. काय करावं बापा, मले लय पाहा लागते. तुम्हाला वाटते मा उलसाक जीव, पण मा जीवावर लय मोठं टेन्शन आहे, लय सांभाळा लागते मले. आता गणपती उत्सव म्हणा तुम्ही, हे मोठे लोक फक्त उभे राहिलेच आहेत. सबन मा भरोशावर असते. गावात कोणता बी कार्यक्रम हो ना, अरे जाऊ द्या, कोणाच्या घरचा भंडारा असो का लग्न असो, अर्धे निम्मे काम मीच करतो. मावर लय जबाबदारी असते. मोठे मोठे काम मला सांगल्या जाते ना. आता जसं मिटिंगला बाया बोलवणार ना, कोणाच्या घरी काही राहिलं, एखादी बाई तर ती येते, "ओय माय, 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 सांगू, चुलीवर दूध ठेवलं बाई, जाय रे किसना, उतरून ठेव बरं दूध तेवढं, सकाळी लावजो." किती जबाबदारीचं काम आहे, मलाच सांगितलं जाते. ते सोडा, आता आरतीले बाया जमा झाल्या. एखाद्याचे लेकरू तर ती गेल्यावर म्हणते, "आई शुशू, आई शियाली." त्याची माय बरोबर मला आवाज देते. एवढ्या गर्दीत मला शोधते आणि आवाज देते, "अ किसना, ये रे बाबू, याले जरसक मुत्याले ने रे." एवढ्या जबाबदारीचं काम मला सांगल्या जाते. सांगा, मी सोडून कोणी करते का हे काम? म्हणून म्हणतो, हे धावपळीचे काम सारे माच मागं असतात ना.
आता आधी का फक्त बोलावलंच का आम्हाला मिटिंगले? काय मिटिंग गिटिंग सुरू करा ना. मिटिंगले बोलावलं म्हणजे मिटिंग घ्यायसाठीच बोलावलं असेल ना. झाला का समजा जणी गोया? हो ना माय, आता झालो ना. आता ज्याला यायचं होतं ते आले, ज्याला नाही यायचं ते राहिले. आता सांगा ना, जे मिटिंग ठरीन ते सांगून देऊ गावात. हा तर ऐकावं, तिकडल्याच ऐकावं, इकडल्या नका ऐकू. तिनं ऐका म्हटलं ढुंगण तिकडे फिरवलं. आम्ही का आधी का तोंड पाहायला आलो काय? कशा उपट आहे तो बाया. आम्ही लय समजदार, आम्ही लय समजदार, निरा उपटपणा बाई सोडतच नाहीत निरा. आता समजाई संगच बोला लागेल ना मले. माहित आहे मले, लोकायले पुढे पुढे करायची सवय असते आणि साऱ्या कार्यक्रमात मी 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 न कसल्याची बी मिरव्याची सवय असते. आणि कोणाचा कायच्यात पुढाकार घेतला की काही काही बायाची भलकशी जैते बाई. कोणाला म्हणून राहिला गंगूबाई? कोणाची जैते? माय काले जायणार आहे गंगा माय? मी का नाही म्हणून राहिली? बोलावलं तुम्ही मिटिंगला तर आली ना मी. मला काय घेणं माय बाई, मी का काय म्हणून राहिली? देवाचं काम आहे, शांततेनं करा, सगळे मिळून करू, हाय की नाही? मग तुम्ही तुम्ही कुत्र्यासारखं लढाई करणं काही बरोबरची गोष्ट नाही, सांगून ठेवतो आताच. झाला गणपती उत्सव तीच झाला. हे गंगूबाई आणि शांताबाईची जर लढाई सुरू झाली ना तर काही खरं नाही बाई व. हे मुकी रे. अवा मी काय म्हणतो, हे पा, मीटिंग कोणी बी बोलव, सगळेजण आपापले मत मांडा. हा मग मी बी तेच म्हणतो. सांगा कसं करता गणपती उत्सव? सार्वजनिक करता का आपापल्या घरी करता? कोणाचं काय म्हणणं आहे सांगा. अव मला म्हणणं आहे सार्वजनिकच करू ना. हा, आणि आपापल्या परीनं आपापल्या घरी घरचा ganpati बसवायचा तर बसवा गेले, पण सार्वजनिक ganpati असलाय कसं येटा दणदणून निघते जसा. आणि आपला असते ना दरवर्षी, मग काऊन बसवत ना, बसू ना. आपला का लय दिवसाचा थोडी असते, 5च दिवसाचा असते. मग 5 दिवसाचा ganpati बसवेले काय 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 एवढं का आपल्या काय काय होत नाही का आपल्याच्यानं? का त्याच्या कृपेनं आपल्याजवळ काही कमी आहे? हा, जेवढं जड होईन तेवढी वर्गणी जमा करू आपापल्या परीनं, लागे करू साजरा गणपती उत्सव. गावातले बी समजे जण देतात बरं वर्गणी. काही काही लोक जसे असतात वर्गणीच्या नावानं भल्ले त्याचे हात आटतात आणि पंक्तीत जे आले परी घरदार सराचे सर पहिल्याच पंक्तीत हजर असतात. अशी बी लय घर आहेत बरं म्हटलं आपल्या गावात. आमच्या घरचं कोण नसते हो बाई. मी गेली की माई सून येतही नाही. लोकांच्याच घरचं माय हितभर नाताईपासूनही परसाद आणल्या जाते. कोई वा हा मा नाताचा परसाद काढतो. कोई मा नाताला परसाद आणला माय कोणत्या कार्यक्रमातून आणला? हा ताना माय ना तू गाय खाते वा तो, हा त्याचंही खाणं काढतं. लहान झाली माय बाईची. <laughs> मी काय म्हणतो, shantabai, गंगूबाई, हे पा लेकराले वर्गणी करायला जमा करून पाठवून देऊ. हा म्हणजे गावातून वर्गणी किती गोया होती किती नाही. हो हो चालते चालते. अन तसंही बी किसनान लागे माई पोरगी तर तयारच आहे. माय थै थै नाचणं चालू आहे त्याचं, ganpati आणू ganpati आणू. हे पा मी काय म्हणतो shantabai, आपण गेल्यापेक्षा लेकराला पाठवून देऊ. हा, आता बबड्या मोठा झाला किस नाही, जरसाक समजदारच आहे. हा, लेकराला पाठवून देऊ. देणारे देतात. आता सगळ्याला माहितच आहे की आपण बसून राहिलो बा, वर्गणी मागेले लेकरं आले. आपण हिंडत बसल्यापेक्षा सारा गावात जसं नाही पोट्टेले पाठवून देऊ. लेकरं जातात, वर्गणी जमा करून आणतात. मग त्या हिशोबानं आपल्याला गणपतीची मूर्ती आणणं, मंडपावाल्याला सांगणं, म्हणजे बजेट ठरला एकदा की एवढे एवढे आहेत बा आपल्याजवळ, की मग तेवढ्या तेवढ्याच आपण खर्च लावू शकतो ना जसा. चालते ना, मा काही घर नाही. हो, माली वर्गणी घेऊन घ्या, माई 1001 आहे. हो, माली बी 1001 लिहावं, नाही बी 1001च देतो. माली 2100 रुपये लिह जा. तू व मी ना, तू किती देतो? आता या दोघीने 1001 दिली, मी बी 1001च देतो. तशी मी 501चीच होती इच्छा, पण जाऊ द्या आता. त्यानं बी 1001 दिली तर मग मी बी देतो, साजरा कार्यक्रम होते जसा. मला बी 1001 धरून ठेवा. बाकीचे लोक, बाकीच्या लोकांना काय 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 नाही पडला. दिन आम्ही सदळ हातानं जेवढं द्यायचं तेवढं. काल सांगत बसू साऱ्या गावाला दवंडी. तुम्ही सांगा पहिले किती देता. मीच कायले सांगू, मै बी गुपित. साऱ्या गावात जेवढी होईन ना तेवढ्यापेक्षा शिल्लकच गंगूबाईची राहीन म्हटलं. श्रीमंत हा म्हटलं, मोठ्या लोकांचं काम न्यारच राहते कोणत्याही गोष्टीत. देवाची वर्गणी असो का कुठलाही कार्यक्रम असो, समदे जास्त गंगूबाईचीच वर्गणी राहीन म्हणलं. पाहू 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 आता कोण किती देते तर. बापा रे, या दोघीच्या भांडणा भांडणात इमले मले वाटते गणपतीची वर्गणी लय मोठी जमा होते. कारण कसं तू किती देतो, मी किती देतो, हिच्याहून तिच्या तिच्याहून हिची शिल्लकच होईन ना. जाऊ दे, या निमित्तानं गणपती उत्सव तरी साजरा होते. लेकरेले म्हणून साजरा बँड सांगा, हा मस्त डीजे आणि लागे मस्त गणपती येते टाकते डीजेच लाव आणि गणपती जाते टाकते बी डीजे, आणि 10 दिवस लागे मस्त मजा. मांजर बोक्याच्या लढाईत आपणच केक खात काय, म्हणजे डीजे वाजवतं काय?
अरे काय ठरलं तुमच्या मिटिंग घेत? मिटिंग सरते की नाही सरत? एक घंटा झाला मिटिंग घेऊन राहिले, अशा काय ते मिटिंग घेऊन राहिला हो तुम्ही? झालं का?
हे बाय बबड्या, तू लेकरं जमा कर हा, आणि लेकरं लेकरं जा गावातून वर्गणी घेऊन या. मस्त 5 दिवसाचा उत्सव करून राहिलो आपण गणपतीचा. हा, जेवढी वर्गणी होईल त्यानुसार हिशोब ठरवू. हा, आणि लागे 5 दिवसाचे न्यारे न्यारे कार्यक्रम बी ठरवणार हाव आपण, अलग अलग पद्धतीचे अलग अलग स्पर्धा घेऊ. त्यातून नाही तर भंडारा तर बरं आहेच, भंडाऱ्याचं तर काही बोलायच लागत नाही. हा, तू जाय वर्गणी जमा करणं सुरू कर. ओ my बाई, मिटिंग म्या घेतली होती आणि मिटिंगची सांगता shantabai कशी काय करून राहिली? अ बबड्या, मी सांगतो, म्या घेतली होती मीटिंग.
हा, सांग काकू, तू सांग. कोणा सांगितलं तर मला काही फरक नाही पडत, सांग.
हा, तू जाय लेकरायला घेऊन, गावातली वर्गणी जमा कर. मस्त गणपती उत्सव करणार आहोत आपण. 5 दिवसात साजरे नाना प्रकारचे स्पर्धा घेत जाऊ. भंडारा तर बरं आहेच. त्यातून आता वर्गणी जमा झाली की मग आपण ठरवू बजेट, त्यानुसार सगळा कार्यक्रम करू.
यात अलग काय बोलली हो हे गंगूबाई? <laughs> तू मुकीच राह आता, 10 दिवस मजाच आहे.
तेच तर सांगितलं गंगू काकू, तुया फालतू 5 मिनिटं गमावली माय. बरं ठीक आहे, मी चाललो मग वर्गणी जमा करायला. तुम्ही तर देऊन द्या ते तुमचं तर सांगा.
हा, दिली समजाई ना. आणि काही लोकांची गुपित आहे आणि समजाई जास्त मै वर्गणी नाही याची गॅरंटी मी तुले देतो.
आई, आपल्या घरची?
ते मी देतो गुपित.
अरे बा, काय 10 दिवसाच्या आधी त्याचा नाही तर गुपित गुपित करता करता बस गुपितच राहीन. चाललो मी वर्गणी जमा करायला. काय ओ लेकरो, किस नाही, चाल वर्गणी जमा करून आणू, चाल.
चल, चालली बाई मी. होते का मीटिंग घेणं का सोपं असते काय? माघारी पाहिली नाही का? मीटिंग असले की, मीटिंग सरली की मी समजायला चहा करतो. काही काही तर नाश्ता बी असते माघारी. लोकायले फक्त लोकायचे कॉपी करून येते. shantabai च्या घरी मीटिंग असते तर लागे लोक चालले पुढे, आम्ही मीटिंग घेतो. आणि सोप सुपारी तर नाही भेटली माझ्या हातावर. बाई, सामान घेतलं तुमचं सगळं? हो आई, घेतलं. रागिनी, का तू ते लोणचं घेतो म्हणून घेतलं का? का बाई, कोणतं लोणचं भरलं नाही का मग? दे ना आंब्याचं का? ओ लई आहे, घेऊन जाय. आम्हाला उलशीक भरणीत काढून ठेव आणि घेऊन जाय सबन. आई, मी पुढच्या वेळेस नाही ना, आता नाही नेत, राहू दे. काऊन पुढच्या वेळेस का आहे? नाही थांब आता, मला आधी काऊन नाही सांगितलं तुला? मी भरून नसतं ठेवलं का? हे पाय, ते भरणीच्या भरणीच घेऊन जाय, नाहीतर तुझ्या बाबा खात नाहीत. आणि मी एकटी किती खातो व, मला बी एवढं काही मला त्या लोणच्या गिंच्याची याद येत नाही. तुमच्यासाठी घालतो मी, असं मंदा आदात नेता तुम्ही तर. जाय घेऊन जे तुला पाहिजे का बाई? अर्ध तू ने न अर्ध तू ने मग. नाही नाही बापा, मला घरी तर मी 5 किलोचं घातलं यावर्षी लोणचं, मला नाही पाहिजे. आई, मी पुढच्या वेळेस नेईन, राहू दे, आता नाही नेत मी. मग मी शांततेनं पुढच्या वेळेस आली की घेऊन जाईन, थोडंसं तुम्हाला काढून ठेवेन. काऊन नाही पाहिजे? बाबा नाहीत खात म्हणून काय झालं? तुला का खाऊ नाही काय? अन घरात तसं ठेवत जा ना, कोणी आलं गेलं तर ताटात वाढायले कोणच येते व तुम्ही सोडून? हा? <laughs> मग काय व, जाऊ दे, एक एखादी कच्ची भरणी घेऊन येईन मी. आता कुठे कैऱ्यात. आणि त्या मला पहिले सांगलं कोण नाही का? नाही तुला फोनवर विचारलं की बाई रागिनी लोणचं घातलं का? तू तर म्हणत हो. मग शिल्लक कैऱ्या सांगलं नसतं तो बाबाले आणि शिल्लक घालून ठेवलं असतं तुझ्यासाठी. आता मी 2 किलोचंच घालेलं आहे माहिती आहे, तेवढ्यात होईन का मग तुमचं आता? हो आई, नाही घातलं होतं, पण मी 1च किलोचं घातलं. म्हटलं घालतो घालतो, मग घातलंच नाही. राहिलं म्हणून फक्त हिला गोष्ट काढली होती की आय लोणचं हाय गळ्या घेऊन जाईन मी. ऐक मग थांब, बाद आणतो मी.
अरे झालं का रे पोरी हो? चला चला, दादा वाट पाहू राहिला.
आई राहू दे बाय, आला तो उमेश आला गाडी घेऊन, आता राहू दे. अव काय व सांगा आता मग, आता काही निशीन मग.
चला रे पोरी हो, झालं मग घेतलं तुमचं सामान सगळं बा? हा.
हो बाबा, घेतलं. बाबा, तब्येतीची काळजी घेत जा, लय हिंडत फिरत नका जात जाऊ. हा अन का बाबा, आई म्हणे त्या दिवशी तुमचा जीव घाबरला होता, मग तुम्ही दवाखान्यात काऊन नाही गेले? हा, बीपी गिपी वाढला असेल, काही कमी झाला असेल, काही सांगता नाही येत बाबा. तुम्ही दवाखान्यात नाही गेले आणि मला सांगले नाही फोनवर.
<laughs> अरे काही नाही, काही सांगत राहता का हो तू पोरीले? अहो बाई, मीनं स्वयंपाकच केला होता त्या दिवशी लवकर, मग मला लागली भूक. तुला माहित आहे मग मला भूक लागली की आपल्या त्यांना रावल्या जात नाही, म्हणून जरसं तेवढ्यासाठी काय नाही दवाखान्यात झाला ते बाई. तू बा काही सांगत राहता पोरीले.
<laughs> काही नाही हो बाई, ऐकत नाहीत हे. हे पाय, दवाखान्यात जात नाहीत, स्वतःची काळजी घेत नाहीत. काय बाबा आ?
अरे बा, काही नाही. <laughs> हे पाय, उमेद दादा घरा लोक येते सोडायला, हा, त्याला फक्त चहा करजो हा, आणि त्याला वापस पाठवून देजो. त्याला इकडे यायला अंधार होईन ना बा. पहिले रागिनीला सोडीन तो, मग तो गावले हा, त्याला लय त्याला उशीरच लागते बा. हा, <laughs> आता काही सांग दिवाळीले.
हो, आता दिवाळी लोक कायचा मेळ येते बाबा. आताच तर हे कशी तरी माझी ननद आली म्हणून येणं झालं मला, नाही तर आताच कायचं येणं होत होतं. तुम्ही ये ना म्हणता, चक्कर मार जा ना.
हो, मग काय तर येतो येतो. <laughs> पाहुणेला सांगजो, बाबानं वाट पाहिली म्हणा तुमची.
हो, सांगेल ना बाबा. माघारी एक फोन लावून दे जा उद्या गिद्या की तुम्ही मग गेले, पाणी चालू झालं. हा, आणि रातचाही लावला चालते, नाही तर की ओले झाले का असं तसं जरसा का, नाही तर म्हणते मी गेलो आणि पाणी आलतं, मला विचारलंही नाही कोण.
हा रागिनी बा, लावला म्या मगाच लावला बाई फोन. मग काय तर पाहुणा घरून निघाला अन 15 मिनिटात तो काय जबर ठोकाला. मी तर म्हणून ओलाच झालाय, ओलाच झाले बाई पाहुणे सांगत ओले झाले, कुठे थांबलो होतो म्हणत कोणत्या दुकानात. सांगत लावता बाई म्या फोन. हो.
हो का? हो, सांगत मला मी लावता फोन. बैरागिनी, तो सासूरे ते ब्लाऊज पीस देजो माय. कायले बाई तिला नेहमी नेहमी देत राहतो? आता का दिवाळी आहे का उन्हाळा आहे? काल तिला ब्लाऊज पीस द्यायला लागते? कोणताच तिला हरी काय घेते ना अशी पाहिजे दुसरी काही तुझ्या घरी तयार केलं, हलकंच आहे, पचरट आहे, रंगच असं आहे, नावच ठेवत राहते. कायच करावं लागते बाई, जे करावं लागते ते करावं लागते. ते 20 रुपयाच्या ब्लाऊज पीस ना काय हलकं बारी होऊन राहिलं तो डोकसं खाते ना ते. गेल्या गेल्या त्याच्या हातात देऊन देत जाय. हा, 10 रुपयाची नोटी ठेवली मी, ते देऊन द्यायचो.
होय, 50 रुपये तिनं 10 रुपये सोपतात का?
शोभतात शोभतात बाबा, ते काही 5 रुपये देत नाही. तू दिलं का तिने आईले ब्लाऊज पीस? आई जाय परत मला तिले ब्लाऊज पीस देते. कायले 50 रुपये द्यायला लागतात? 10 रुपयेच लय झाले.
<laughs> तसं करू नये बापा, काय करावं लागते बाई. बरं चला, हा, आता घरी गेली की पोचले की फोन कर जा बाई. जया, दादा लवकर पाठवतो हा, तिकडून आता त्याला अंधारच होते आता. पाठवतो त्याला लवकर, चहा करजो हा.
हो, चल जया.
अरे अरे, म्या टाका लढा काय लागते हा, <laughs> लढा काय लागत असते काय या. हे, चला रे चला. थैली ठेवला का रे? बोटेच्या बाकी ठेवल्या का? थैल्या ठेवल्या का गाडीत? चालू हा. चल बाई रागिनी, लढू नाही बा, लढत नसतात.
हो ठुल्या. भैरागिनी नांदी लागू नाही बाई त्या बाईच्या, हा? काही म्हणलं तर मग करा, मोठा आहे आपल्यापेक्षा म्हणलंय तर. हा, त्या पाहुण्याचे जास्त काही नांदी लागत नको जात जो बाई. का होले हो नाही नाही ला काय करा लागते हा?
चला रे, चला बरं. मग जेवलो तो हात नाही धुतला लेक चांगला म्या, हे डोळ्याला सारं तिखट लागलं तर. चला बरं पट्ट्या, चल बा, ऐ, चल.
हो चला चलो बाई रागिनी, चल. जया, आई लढू नको, रागिनी लढू नको. जया, सांगतो बाई तसं असेल. हा, येतोच आम्ही 15-20 दिवसानं येऊ बाई भेटले त्या बाईच्या. हा हो, चल रागिनी, येतो आई.
या माय बाई, फोन करजा बसली की. जया, पाच रागिनीले उतरून देजो, रागिनीची थैलीवर ठेव, ते पहिले उतरते. हो.
पाजो उमेश, आरामशीर जाऊ दे हा. बाय पहिले रागिनी पहिले सोडजो हा. पाहुणा घरी असला की उतरजो बा हा, नाही तर पाहुणा म्हणीन बाबा अंधारातल्या दारातून सोडून दिलो. पाहुणा घरी नसला तर नाही उतरला चालते का पुरी हा. अन मग बाईच्या घरी जाजो, ततून ततून तुला आले अंधारच होते गड्या आता. हा.
नाही, मी भात देतो दादाला पाठवून. येतो आई. हो हो, ये ये.
आरामशीर जा रे.
काय बाई, पोरी गेल्या की सारं घर निरा रिकामं रिकामच होते बाई. काय माय 2-4 दिवस दांगडो होता, झालं माय घर रिकामं. चल माय बाई, आता तर काही कराही वाटत नाही, काहीच नाही. जाऊ दे, बसून राहतो आता, काही करत नाही.
थांब रे, ऐ, तू पुढे पुढे नको करू बरं किसना, थांब बरं, तुला वर्गणी मागता नाही येत बरोबर, तू तू चुपचाप बस, थांब जसं.
कोण सांगितलं मला वर्गणी मागता येत नाही? मला मला वर्गणी मागता येते. गणपती बाप्पा मोरया.
काय रे, आला गणपती वर्गणीला आले नाही?
हवाजी, ganpati आणून राहिलो आम्ही, वर्गणीसाठी झालो. अरे वा, सुबोध काका घरीच आहेत काय? <laughs> काका, वर्गणी पाहिजे होती बा.
बरं सुबोध, गेले 21 रुपये देऊन दे रे.
हाय म्हटलं ना किसन्या, तू मागं आहे म्हणून. <laughs> आजी आजी 21 रुपयात काय होते? <laughs> ganpati मोठा आणून राहिलो ना, भंडाराही आहे ना, 21 रुपये येत नाही होत काका, बरोबर द्या.
हा भले गेले भंडारा देणारे. पाहिला मागच्या वर्षी हा 2 वाजे लोक सांगायला आले ना, 2 वाजता ऐन वक्तावर सांगायला आले भंडारा आहे. त्यात लोक माझ्या घरचा स्वयंपाक होऊन जेवण खावणं होऊन निजाचा टाइम झालता माझ्या दहीपारचा, आणि मग सांगायला आले. आणि पाहिलं तर पहिल्या पंक्तीत शिरा झाला, दुसऱ्या पंक्तीपासून शिऱ्याचा पत्ता नाही, मागच्या लोकायला तर भातही भेटला नाही. असा कसा भंडारा करता रे? वर्गणीले सराईत पुढे भंडाऱ्यात मांग.
नाही व आजी, आपला भंडारा तर पोटभर होता ना.
<laughs> जाऊ दे, लिया रे पोट्ट, आणा पावती दाखवा.
काका पहा ना बुवा, आजी वर्गणी 21 रुपये वर्गणी कशी काय होईल काका? महागाई किती वाढली काका, बरोबर द्या तुम्ही. बरं द्या आपल्या नावाची 5000 रुपये. हा 5000? हो हो, पहिलीच बोवणी चांगली झाली गड्या, यंदा लय मोठी वर्गणी जमा होती वाटते.
हा सुबोध ऐक ना, अरे लहान लहान लेकरं काय करत नाहीत गणपतीचं काही नाही, एवढी मोठी वर्गणी नको देऊ. काय रे एवढी मोठी वर्गणी? ऐ लेकरं 500 घ्या मग गड्या.
पोरगं द्यायला तयार आहे ना, बुढीच कोण बडबड करते मधा मधात समजत नाही मला. आजी, त्या झाडात गवत लय झालं, ते काढ तू. काका करतात बरोबर, काकाला समजते.
हो रे दिनकरच्या पोरा, ये ना तू काढू लागेले भल्ला गेला. आणि सांगून ठेवतो या बारीनं मला लेकाच्या हातची आरती ठेवता. मग मग पोरग 5000 एक वर्गणी देऊन राहिला म्हटलं बाबू सोबत 1 रुपया देजो, 1 रुपया मानाचा सगुनचा राहते तो, वदरला 1 रुपया देजो द्यायले. ऐ लेकर हो, 10 दिवसात एकदा मग पोराच्या हातची आरती ठेव जा.
हो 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 काका, एक दिवस तुमच्या हातची आरती हा, सगळ्याच्या हातची आरती ठेवून राहिलो आपण. जो सर्वात जास्त वर्गणी देईन त्याच्या हातची पहिल्यांदा, त्याच्यापेक्षा कमी दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, असं असं चालू आहे बा. असं का? कोणा कोणा किती किती दिली रे?
अजून तुमचं पहिलाच घर आहे आम्ही आता सुरू केली.
हाय सोबत कोणच दिल नाही ना यायले, तूच निरा घाई करतो.
अहो आजी, पाणी न बायला यायला लवकर ते गवत काढ, नाही तर तिथून उठ, घरात तरी जाय, वली होशी रिकामी. <laughs> काका, द्या ना वर्गणी द्या ना, आम्हाला लय सारं गाव हिंडा लागते.
माय किती दिली सुबोध भाऊ?
हा, अरे गंगूबाई, काय नाही बा, 5001 दिली बा आपल्या पोरीनं बा. तुम्ही लय दिली असेल, तुम्ही किती दिली?
नाही, अजून दिली नाही. विचार चालू आहे, पाहू ना आता. माघारी काय मापोरगच मंडळात आहे. कधी दिलं तर चालते. 5001 दिली तुम्ही नाही? साजरं झालं. देवाला दिल्यानं काय कमी पडते? तसे देवाच्या कृपेनं हाय समजा तुमच्या घरी.
हिच्याच घरी काय पडला फक्त. गंगी साऱ्या गावाला ज्ञान देते, साऱ्या गावाला वांग्याचे पत सांगते आणि स्वतः वांग खाते. आता पाहू ना किती देते हे वर्गणी तर. मग पोराला म्हणते हो दिल्या ना का कमी पडते. आता येतं तशी 5 लाखच देते. महापोरानं 5000 दिली. गंगीच्या हातून 500 रुपये जरी सुटले तरी नशीब.